आंबेडकरांचा.
संविधानाचा, संविधानाचा.
परभणी येथील सोमनाथजी सुर्यवंशी यांचा PCR मध्ये मृत्यू झाला. त्या घटनेचा कडा शहरामध्ये जाहीर निषेध करून व कडा शहर बंद करण्यात आलेला आहे व सर्व भीमसैनिकाच्या वतीने. तर मी हा सरकारला सांगतोय की मुख्यमंत्री साहेब, तुम्हाला आमच्या समाजाचं मतदान लागतात, आमचं मतदान लागतंय, त्याच्यासाठी तुम्ही तिथं जाऊन पाहणी करा. आमच्या समाजावर अन्याय अत्याचार होतोय, त्याच्यासाठी तुम्ही लवकरात लवकर तिथं, ही विनंती आहे स्वाभिमानी रिपब्लिक पक्षाची आणि सर्व ही भीमसैनिकांची ही लवकरात लवकर कडकडीची विनंती आहे. नास्ता सर्व रिपाईच्या वतीने, स्वाभिमानीच्या वतीने, सर्व भीमसैनिकाच्या वतीने बीड जिल्हा बंद करण्यात येईल. जय भीम, नमो बुद्धाय.
भारतीय घटनेचे शिल्पकार, तुमचे आमचे हृदय सम्राट भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवराय, महात्मा ज्योतिबा फुले यांच्या विचाराला विनम्र अभिवादन करतो. आणि आज कडा शहरामधील जे सर्व भीमसैनिक तरुण उत्साहाने अन्यायाच्या विरोधात पेटले, त्या सर्व भीमसैनिकांसुद्धा मी अभिनंदन करतो. काल मी आष्टीत असताना विशाल जाधव असेल, सुमेध असेल, तो सागर जठार का काय आहे, अजून आवी घोडके का दत्तू जाधव, संतोष जाधव, हे सर्व त्या ठिकाणी माझ्याकडे आले आणि त्यांनी सांगितलं, कडा या ठिकाणी आपल्याला बंद करायचं आहे. तर मी त्यांना असं म्हणलं होतं की आपण आज एक व्यापक अशी बैठक सर्व समाजाची घेऊन आपण उद्या ठेवू, परंतु तरुणाचा उत्साह आम्ही पाहून मग आम्ही पोलीस स्टेशन तहसीलला गेलो, तिथे निवेदन दिलं. आणि मित्रांनो, या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरापासून आजपर्यंत दलितावर अन्याय आणि अन्यायच होत चाललेला आहे. बाबासाहेब आंबेडकरांची घटना सर्व जाती धर्माच्या माणसांना चालते, परंतु बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानावर फक्त दलित समाजात प्रेम करतो आणि त्यांच्या संविधानाला जर धक्का लागला तर स्वतःचं शिर तळ हातावर घेऊन रस्त्यावर उतरणारे फक्त भीमसैनिक आहेत. त्या भीमसैनिकाचं मी पुन्हा एकदा अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे सोमनाथ सूर्यवंशी नावाचा जो तरुण आहे, हा तरुण काय महार तो मातर नव्हता, तर हा वडारी समाजाचा भीमसैनिक होता. तो BLLB झाल्यामुळे त्यांना बाबासाहेब आंबेडकर कळाले होते आणि तो सुद्धा रस्त्यावर उतरला आणि त्यांचा पोलीस कस्टडीमध्ये परभणीच्या पोलीस अधिकाऱ्यांनी निगरून अशी हत्या केलेली आहे. तर आम्ही या ठिकाणी अशी मागणी करतो, त्या पोलीस अधिकाऱ्यावर 302चा गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्याचप्रमाणे त्या पोलीस अधिकाऱ्यांना सस्पेंड नाही, डिस्पॅच केलं पाहिजे. असे सर्व भीमसैनिकांची कड्याच्या त्या बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर आम्ही शपथ घेतो. त्याचप्रमाणे याचे महाराष्ट्रामध्ये प्रसाद उतरले, प्रकाशजी आंबेडकर परभणीला गेले, रामदासजी आठवले गेले, सर्व दलित संघटना त्या ठिकाणी गेल्या, तरीही पोलिसांनी त्या सूर्यवंशीला ठार मारलं. तेव्हा भीमसैनिकांनो, काळ रात्र ही वैऱ्याची आहे, तेव्हा तुम्हा आम्हाला एकत्र राहणं अत्यंत गरजेचं आहे. नाहीतर तुम्हा आम्हाला रस्त्यावर फिरणं सुद्धा अवघड होईल. तेव्हा याची सर्वांनी नोंद घ्यावी. पुन्हा येथील सर्व भीमसैनिकाचे तरुणांचं मी जाहीर असे अभिनंदन करो, त्यांचं कर्तव्य त्यांनी पार पाडलं, त्याबद्दल रिम पार्टी ऑफ इंडिया आठवले साहेबांच्या वतीने, माझ्या वतीने सर्व भीमसैनिकांचं पुन्हा एकदा मी अभिनंदन करतो. या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम.
अमर रहे, अमर रहे! संविधान संविधान
जिंदाबाद! लाठी गोली खाएंगे, फिर भी आगे जाएंगे. लाठी गोली खाएंगे, लाठी गोली खाएंगे, छाती नहीं पोलाद है, छाती नहीं पोलाद है. जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम.
अरे, जोर जुलुम के टक्कर में
संघर्ष हमारा नारा है.
साहेब बोले.
जिंदाबाद, जिंदाबाद, सोमनाथ सूर्यवंशी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जिंदाबाद, जिंदाबाद.